हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
बेलापूर विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार मंदा विजय म्हात्रे यांनी तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक केल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. मंदा म्हात्रे यांचे कट्टर समर्थक असलेले पांडुरंग आमले यांनी मंदा म्हात्रे यांच्या विजयाचा जल्लोष सानपाड्यात एकमेकांना पेढे भरवत, वाजत गाजत, नाचत, ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांची आतिषबाजी करत, गुलाल उधळत मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. आईचा ऐतिहासिक विजय झाल्यामुळे सर्व सानपाडावासी, नवी मुंबईकर व बेलापूरवासी आनंदी झाल्याची भावना यावेळी पांडुरंग आमले यांनी व्यक्त केली.
बब्बर शेर, बब्बर शेर, हम जिद पर आ जाए तो कर देंगे हम सबको ढेर. जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाएंगे. राम राम का भगवा सारे भारत में लहराएंगे.
विजय नक्कीच होता, कारण अथक प्रयत्न केलेले आहेत सानपाडावासियांनी, नव्हे तर पूर्ण बेलापूरवासियांनी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि हा मनातला विजय होता सगळ्यांच्या. आणि कुठेतरी हिंदू धर्म आपला जागृती झाली पाहिजे याच माध्यमातून, कारण अजेंडा आमचा तोच होता, हिंदू धर्माचं कुठे संरक्षण झालं पाहिजे. ठिकठिकाणी अनेक बेकायदेशीर बांधकामं, अनेक मस्जिदींना परमिशन असे चालू होते आणि खरोखरच पूर्ण सानपाडावासियांनी नव्हे तर आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी अथक प्रयत्न घेतलेले. गेली 20 दिवस ठिकठिकाणी जाऊन आम्ही प्रचार केलेला होता, घरोघरी जाऊन प्रचार केला होता आणि आज त्या प्रचाराचं किंवा आमच्या परिश्रमाचं फळ आम्हाला भेटलेलं आहे. त्यामुळे मी सर्व सानपाडावासियांचे मनपूर्वक आभार मानतो आणि ताईंचा विजय हा 2 दिवसापूर्वी नक्की होता. ताईंनी स्वतःहून आम्हाला काल फोन करून सांगितलं होतं की आमले विजय तयारी कर, आपला विजय हा नक्कीच आहे आणि तो विजय जसा हवा होता तसाच आम्हाला झालेला आहे. नक्कीच अनेक जणांनी ताईंशी गद्दारी केली होती, अनेक जणांनी पाठीत खंजीर खुपसला होता आणि अशा वेळेला कुठेतरी कट्टर समर्थक आणि सानपाड्यातले कट्टर समर्थक हे सगळे नावाजलेले आहेत आणि हे कट्टर समर्थक फक्त आमच्या समर्थकांसाठी ही एक परीक्षा होती आणि त्या परीक्षेत पास होणं आम्हाला गरजेचं होतं. म्हणूनच आम्ही दिवसरात्र एक करून, अक्षरशः आम्ही जीवाचं रान करून आम्ही हे काम केलेलं आणि त्याचं आज आम्हाला फळ भेटलं आहे. ताईंचा विजय झाल्यामुळे सर्व सानपाडावासीय, सर्व नवी मुंबई, सर्व बेलापूरवासी आज खुश झालेले आहेत.
असं आहे की बेलापूरमध्ये भाजप पहिल्यांदा जिंकत नाही, तिसऱ्यांदा जिंकते आहे. पण यावेळी जी लढाई होती ती हिंदुत्व विरुद्ध अहिंदुत्वाची होती आणि यावेळी खूप जोराने बेलापूर विधानसभेमध्ये हिंदुत्व जिंकलेलं आहे. आणि सानपाड्यामध्ये तर हिंदुत्वाचा विषय इतका चालला की 1222 मतांची आघाडी ही भारतीय जनता पार्टीला सानपाड्याच्या नागरिकांनी दिलेली आहे. त्यामुळे हा भव्य विजय सानपाडावासी मिळून आम्ही सगळे साजरा करतोय. मंदाताईंचा विजय हा बेलापूर विधानसभेच्या हिंदुत्वाचा विजय आहे असं मला सांगावंसं वाटतंय. अशी मंडळी समोर होती ज्यांनी हिंदुत्वाचा नकार करून दुसऱ्या पक्षात गेले, बंडखोरी केली आणि एक प्रकारे हिंदुत्वाला पराजित करण्याचा प्रयत्न केला. सगळं काही वापरलं, पैसा वापरला, माणसं वापरली, सगळं काही वापरलं, पण शेवटी बेलापूरचं हिंदुत्व जागृत आहे हे बेलापूरच्या जनतेने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे.
मी बेलापूरमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीबरोबर जे घटक पक्ष आहेत आमच्याबरोबर, शिवसेना शिंदे गट असेल, राष्ट्रवादी गट, राष्ट्रवादी पार्टी अजित गट असेल, तसेच RPI, ह्या तिन्ही घटक पक्षाचे आमच्याबरोबर आमचे सर्व कार्यकर्ते आमच्यावर रात्रंदिवस फिरवते. आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी फार मेहनत केली आणि जीवाचं रान करून ताईला निवडून आणायचं हे ध्येय सानपाड्यावासियांनी ठरवलं होतं. बेलापूरमध्ये का जुने पदाधिकारी होते ते निघून गेल्यानंतर आमच्या सर्व जबाबदारी आमच्यावर आली आणि आम्ही जीवाचं रान करून हा सर्व आम्ही उभा केला, हा पक्ष उभा करून आम्ही ताईला निवडून आणायचं काम सर्व आम्ही घटक पक्षांनी, आमच्या युतीतल्या पक्षांनी आम्ही सर्वांनी केलेलं आहे आणि असंच काम आम्ही एकत्र आम्ही करत राहू अशी मी ग्वाही देतो.